हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला पार्लरमध्ये झटकीपट वॅक्स व चेहऱ्यावरचा काळपटपणा दूर कसा करायचा हे शेअर करणार आहे. व काही महिलांना वेळ नसतो पार्लरमध्ये पण जास्त वेळ घालवण्यासाठी, त्यासाठी तुम्ही असं करून झटकेपट चेहऱ्यावरती ग्लोही आणू शकता व चेहऱ्यावरचा काळपटपणाही घालवू शकता आणि वेळेचीही बचत करू शकता. बऱ्याचशा महिलांना असा वेळ भेटत नाही जास्त वेळ जाण्यासाठी. तर बघा, आता मी शेअर केलेला आहे. प्रथम तर मी वॅक्स करून घेतलेले आहे. इथे हाताचे वॅक्स केलेले आहे. हातावरचाही वॅक्स केल्यानंतर पूर्ण टॅन निघून जातो व एक दोन महिन्यातून नेहमी वॅक्स करावे, त्यामुळे आपल्या आपली स्किन ही व्यवस्थित राहते व काळपटपणाही टॅन वगैरे येत नाही हातावरती, तो पूर्णपणे वॅक्सने निघून जातो. आणि वॅक्स करताना सुरुवातीला पावडर लावायची आहे हाताला. पूर्ण हाताला मी पावडर लावून घेतलेली आहे. त्यानंतर हॉट वॅक्स थोडेसे नॉर्मल गरम केलेले आहे आणि पूर्ण हाताला लावून घेतलेले आहे व ट्रिपच्या साहाय्याने ओढले जात आहे. आणि पहा किती क्लीन होत आहे, हातात पण किती कलरमध्ये चेंज होत आहे. त्याचबरोबर वॅक्स झाल्यानंतर वॅक्स करायला पंधरा ते वीस मिनटं जातात. आणि काही महिलांच्या अशा समस्या असतात की जास्त वेळ नाहीत, लहान मुलं वगैरे असेल तर घरचे वगैरे असं जास्त वेळ सोडत नाहीत, त्यामुळे झटकेपट तर दहा पंधरा मिनटात तर तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवायचा असेल तर हा साधा सिंपल आणि छान उपाय आहे, ज्याने पैशाचीही जास्त पैसेही जास्त खर्च होत नाहीत आणि वेळही वाचतो. जे आता तुम्ही पुढे बघालच, मी हाताचे पूर्ण वॅक्स करून घेतलेले आहे आणि त्या कस्टमरने सांगितलेले आहे की मला चेहऱ्याचं पण काहीतरी करायचं आहे, चेहऱ्याचा पण काळपटपणा घालवायचा आहे. तर वेळ तर नाही, दहा मिनिटात मी काय करू शकते, दहा पंधरा मिनिटात चेहऱ्यासाठी काय करायचे. तर मी त्यांना सजेस्ट केले की तुम्ही डिटॅनचा पॅक वगैरे लावा, पंधरा मिनिटात होऊन जाईल, वेळही वाचेल आणि जास्त रेटही नाही. डिटॅनचा पॅक स्वस्त असतो, क्लीनअप आणि फेशियलला वेळ लागतो आणि रेटही जास्त असतात. तसं पॅक लावायचा म्हणलं तर तो साईड इफेक्टही काही पॅकचा होत नाही व तो स्वस्तही असतो आणि वेळही वाचतो, दोन्ही आहे ह्यामध्ये. त्यामुळे डिटॅनचा पॅक खूप परवडतो आणि नेहमी एक दीड महिन्यातून डिटॅनचा पॅक हा लावावा, चेहऱ्यावरचा काळपटपणा जातो.
त्याच्यामध्ये ब्लीच वगैरे काही नसते, नॅचरल असतात इन्ग्रेडियंट्स, त्यामुळे चेहऱ्याला काही साईड इफेक्ट होत नाही. ब्लीच फेशियल करण्यासाठी बराच वेळ जातो, अर्धा ते पाऊण तास लागतो. आता इथे चेहरा मी पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे स्वच्छ पाण्याने. त्यानंतर हेअर बेल्ट लावलेला आहे. पूर्ण चेहरा क्लीन केल्यानंतर डिटॅनचा पॅक घेतलेला आहे. तुम्ही पाहत असाल हा डिटॅन पॅक आहे. ब्लीच जास्त चेहऱ्याला आपल्या आपल्या इफेक्टिव्ह करतात, तसं हे नॅचरल फ्रूट्समध्ये आहे. डिटॅनचा पॅक पूर्ण काळपटपणा घालवते आणि याचा साईड इफेक्टही काही नाही. पंधरा मिनिटातच चेहऱ्यावरचा पूर्ण टॅन निघून जातो व एकदम ग्लोईंग स्किन होते. तुम्ही पाहत असाल पूर्ण गळ्याला आणि चेहऱ्याला मी आता लावून घेतलेला आहे. आणि ह्या कस्टमरकडे वेळ नव्हता जास्त, अर्ध्या तासातच त्यांना झटकेफट करायचं होते. हाताचं पण करायचे होते, चेहऱ्याचं पण करायचे होते. त्यासाठी त्यांनी असं करून एकदम छान व्यवस्थित टॅन घालवलेला आहे छानपैकी. आणि हा पॅक ॲब्रोला वगैरे लावायचा नाही, डोळ्यांच्या साईडला पण जास्त लावायचा नाही, डोळ्यांपासून वगैरे लांब साईडने लावायचा आहे. पंधरा मिनटं ठेवायचा आहे आता पॅक आणि पंधरा मिनटानंतर वॉश करून टाकायचा आहे आणि चेहरा एकदम क्लीन होतो ह्याने. एकदा पार्लरला गेल्यानंतर जरूर ट्राय करा डिटॅनचा पॅक. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे डिटॅनचा पॅकच झटकेफट करतात व नॅचरल ग्लोईंग्स आणतात, नॅचरल ग्लो चेहऱ्यावरती आणतात आणि पूर्ण काळपटपणाही जातो आणि चेहऱ्यालाही काही साईड साईड इफेक्ट होत नाही ह्या टॅनने. तसं ब्लीच केल्यानंतर काळा काही काळानंतर चेहरा काळपट जास्त दिसतो, तसे ह्या टॅनने नॅचरल राहतो, काही साईड इफेक्ट होत नाही. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.